संजय गांधी निराधार योजना अनंत काळापासून चालू असलेली योजना सुरू आहे. मात्र यावर्षी युती सरकारने वृद्ध, वयोवृद्ध, अपंग, विधवा यांना त्रास देण्यासाठी जाचक नियम लावला. त्यात हयात प्रमाणपत्र सोबत बी पी एल क्रमांक अथवा इन्कम सर्टिफिकेट देणे बंधनकारक केले. भर उन्हात तहसील कार्यालय व पटवारी कार्यालय येथे वृद्ध व अपंग लोकांच्या चकरा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना रखरखत्या उन्हात फिरावं लागत असल्याने त्यांच्या होणाऱ्या असहाय्य त्रासामुळे लाभार्थी संतप्त झाले आहे व तहसील कार्यालयामध्ये लाभार्थींना नाहक त्रास देणे सुरू आहे. या उन्हामध्ये वयोवृद्ध, आजारी व दिव्यांगांना कमी जास्त झाल्यास तहसीलदार जबाबदार राहणार. हा जाचक नियम त्वरित मागे घेतला नाही तर या विरोधात काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन करेल, असा इशारा राजू झोडे यांनी दिला आहे.
निराधारच्या योजनेच्या लाभार्थी मागच्या अनेक वर्षापासून निराधार योजनेचा लाभ घेत आहे, परंतु यावर्षी तहसील ऑफिस बल्लारपूर यांच्या अटी शर्तीमध्ये वाढ झालेली आहे. हयात प्रमाणपत्र दिलं तर यांना निराधारची स्कीम परत पुनरावृत्ती सुरू होणार, परंतु यावेळी बीपीएल प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट यांच्यावर लादल्यामुळे रक्त रखरखत्या उन्हामध्ये मागच्या चार दिवसापासून निराधारच्या या महिला, पुरुष, वयोवृद्ध आणि आजार आजारी अपंग हे लोक उन्हामध्ये चार दिवसापासून इन्कम सर्टिफिकेट, बीपीएल प्रमाणपत्राच्या रांगामध्ये लागत आहे. हा अत्यंत निर्दयी चुकीचा निर्णय बल्लारपूर तहसील ऑफिसच्या माध्यमातून या लोकांवर लादलेला आहे. जिल्हाधिकारी, पालकमंत्री साहेब यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. विनाकारण एवढ्या म्हाताऱ्या लोकांना एवढ्या उन्हामध्ये ठेवून यांचे शोषण करण्याचं काम तहसील ऑफिस बल्लारपूरच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे. ह्या हा उपक्रम जे आहे निर-, निराधारचा, हा एकदा फॉर्म भरून दरवर्षी हयात प्र-, प्रमाणपत्र द्यावं लागते, परंतु या वर्षीपासून यांना परत बीपीएल प्रमाणपत्र आणि इन्कम सर्टिफिकेटची अट लादल्यामुळे आर्थिक भुर्दंड आणि एवढ्या उन्हामध्ये शोषणाचा भुर्दंड या लोकांना शोषा लागत आहे. हा प्रकार बंद करावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू.